ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार शशिकांत शिंदे यांचे राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी केले साताऱ्यात जंगी स्वागत. सातारच्या सुपुत्राला प्रदेशाध्यक्ष पद मिळाल्याने आनंद उत्सव. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांचे आज सातारा जिल्ह्यात मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. आपल्या जिल्ह्याचा सुपुत्र आणि सच्चा निष्ठावंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष झाल्याने राष्ट्रवादीच्या जिल्ह्यातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालं आहे. जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या नीरा नदीच्या पुलापासून आमदार शशिकांत शिंदे यांच्या स्वागतासाठी राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी जंगी तयारी केली होती.
आमदार शशिकांत शिंदे यांचे सातारा जिल्ह्यात हिरवळ, खंडाळा, भुईज, पाचवड, आणेवाडी टोल नाका, सातारा बॉम्बे रेस्टॉरंट, अजंठा चौक, आतीत, काशीळ, उमरज, कराड या ठिकाणी त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळेला हजारो कार्यकर्ते यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते.